आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये तसंच जिंकण्याचा विश्वास सुद्धा असलेल्या एका 85 जागा भाजपच्या काढलेल्या असून त्यावर लक्ष केंद्रित करताना गेल्या वेळी जिंकलेल्यापैकी 25 जागावर यावेळी अधिक मेहनत करावी लागणार आहे. आता सूर पक्षांच्या विविध बैठकांमध्ये व्यक्त होत आहेत. विशेषतः भाजप स्वसंघामध्ये ज्या बैठकामध्ये आधारे रणनीतीची ओळखली जात होते त्या बैठकामध्ये उपस्थित असलेल्या एका ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा माहिती दिलेली गेलेली होती. मात्र विधानसभेच्या 2019 मधील निवडणुकीमध्ये भाजपनं 105 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी भाजपसुद्धा शिवसेना अशी युती होती. 2014च्या तुलनेमध्ये पक्षाच्या 17 जागा झाल्या होत्या. सर्वाधिक फटका तर विदर्भामध्ये बसला होता. यावेळी भाजप संघाच्या तसेच केवळ भाजपच्या ज्या बैठकीमध्ये सुरू आहेत त्या निवडून येण्याच्या शक्यतेच्या आधारे BCSच्या एका अशा 3 कॅटेगरी होत्या. त्या कॅटेगरीमध्ये 2014, 19 असा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2014 पासूनच्या 3 आणि तसेच लोकसभा निवडणुकामध्ये सुद्धा भाजपला एक बूथनिहाय झालं होतं आणि ते मतदान सुद्धा यावेळी किती मते मिळू शकतात अंदाज जर या कॅटेगरी निश्चित करण्यात सुद्धा आला गेला होता. मात्र 125 जागा जिंकण्याच्या उद्दिष्टामुळे भाजप सुद्धा महायुतीमध्ये आपल्या एका 155 जागा ते 160 जागा लढण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. त्यातील 125 जागा जिंकण्याच्या उद्दिष्टाने पक्षाने ठेवलेल्या असल्यामुळे ते सूत्रांनी आता माहिती दिली गेलेली आहे. गेल्या वेळेच्या 105 जागांपैकी 25 जागा तर अशा आहेत की जे जिंकण्यासारख्या अधिक लक्ष केंद्रित करावे लागणार आहेत. मात्र असे भाजपच्या पक्ष संघटनेमध्ये वरिष्ठ पदावर असलेलं एका वाटतं. मात्र ज्या 85 जागा जिंकण्याच्या आधारावर भाजप सध्या आहे ना, तोच विश्वास सुद्धा सर्वत्र गेल्या वेळेस जिंकलेलाच आहेत असं नाही ना. त्यात सुद्धा 5 ते 6 जागा यावेळी धोक्यात आहेत. पण गेल्या वेळी हरवलेल्या 5 ते 7 जागा यावेळी जिंकता येऊ शकतात असा फीडबॅक पक्ष संघटनेमुळे महत्त्वाच्या पदावर असलेला गेलेला आहे. सुरुवातीमुळे गेल्या काही वेळी जागा ज्या जागा कमी फरकाने जिंकल्या होत्या तसेच त्या जागा सुद्धा भाजपने धोकाच्या मानल्या जात आहेत. तर महायुतीच्या समन्वय समिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थापन करणार असल्यामुळे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये महायुतीमध्ये दोन मित्र पक्षांसह सोबत आपल्याला समन्वय राखण्याची जागा आणि जबाबदारी भाजपने ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आली होती. गिरीश महाजन यावेळी सांगितले गेले होते की विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जर तिन्ही पक्षांच्या प्रत्येक जिल्ह्यात एक समन्वय समिती तयार केली जाणार जाईल, त्या विधानसभा पातळीवर सुद्धा समन्वयाची यंत्रणा असेल असं यावेळी त्यांचं भाष्य झालं गेलं होतं. मात्र ॲक्शन मोडवर सुद्धा भूपेंद्र यादव आले गेले होते, कारण भाजपच्या निवडणूक प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः जबाबदारी देण्यामध्ये आलेल्या होत्या. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणामधील बड्या नेत्यांच्या 4 तासांच्या बैठक सोमवारी घेण्यात आले गेल्या होत्या. यावेळी सर्व नेत्यांनी पुढील जबाबदारी आपल्या वाटप करण्यात आले गेले होत्या. बैठकीला उशीर झाल्यामुळे प्रदेश पदाधिकाऱ्याला झापले गेले होते. यावेळी भूपेंद्र यादव अशा वेळी बनले गेले होते.